पंढरपूर ग्रामीण पोलीस प्रशासनातील अधिकाऱ्यांकडून एक कौतुकास्पद कार्य करण्यात आलंय. पंढरपूर ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रेखा घनवट आणि PSI Patil यांनी गेल्या 5 दिवसांपूर्वी रात्री 8च्या दरम्यान पेट्रोलिंगची गस्त घालत असताना कोर्टी येथील महादेव मंदिर परिसरातील गावातील नागरिकांनी एकत्र येऊन एक वयस्कर व्यक्ती अंध असून त्यांच्या डोक्याला मार लागला असल्याचं निदर्शनास आणून दिले. त्यावेळी तात्काळ कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी रेखा घनवट यांनी त्या व्यक्तीला बिंग ह्युमन या संस्थेच्या सलमान अत्तार यांना बोलावून हॉस्पिटलमध्ये दाखल करून योग्य उपचार करत त्यांना आधार देत त्या अंध व्यक्तीच्या नातेवाईकांना शोधून काढत त्यांना ताब्यात दिले. यावेळी नातेवाईकांनी आभार मानत पोलीस प्रशासनाचे कौतुक केले.
नमस्ते, मी पंढरपूर ग्रामीण पोलीस स्टेशनची PI Rekha Ghanwat. दिनांक 21/8/2025ची एक छोटीशी घटना आहे, मी ती तुम्हाला सांगते. 21/8/2025ला मी संध्याकाळी पेट्रोलिंगला निघाले होते गाडीतून आणि साधारण संध्याकाळी रात्री 8, 8:30 वाजता मी कोर्टी महादेव मंदिर इथे गेल्यावरती तिथे काही स्थानिक लोकं मला भेटली आणि त्यांनी सांगितलं की झाडाखाली एक बाबा आहेत, ते अंध आहेत, त्यांच्या डोक्याला मार लागलेला आहे. ते कळाल्यावर ताबडतोब मी आणि आमचे कुंभार अण्णा म्हणजे चालक आहेत, असे आम्ही दोघं त्या ठिकाणी गेलो. तसेच अनिल पाटील सर पण माझ्यासोबत होते. आम्ही लगेच बाबांकडे गेलो, बाबांना विचारणा केली. त्यांच्या डोक्याला जखम झाली होती. त्यांना आम्ही आधी खाण्यासाठी वडापाव, भजी जे काय असेल अवेलेबल ते दिलं, पाणी दिलं. आणि आपले बीइंग ह्युमन सामाजिक संस्था आहे आपल्या पंढरपूरमध्ये, जी सलमान अत्तर जे आहेत गृहस्थ ते चालवतात. आणि ही जी संस्था आहे ही निःशुल्क संस्था आहे की तिथे जे असे सापडणारी लोकं आहेत, हरवलेली लोकं आहेत किंवा जी ज्यांच्या डोक्यावर थोडासा परिणाम झालेली लोकं आहेत, हरवलेली असतात, अशा लोकांचा सांभाळ ही संस्था निःशुल्करित्या करते. मग मी लगेच सलमानला फोन केला. फोन केल्यानंतर मला वाटतं अर्ध्या तासाने सलमान तिथे पोहोचला आणि त्यांनी त्या बाबांना त्यांच्या संस्थेमध्ये नेलं. त्या दिवसापासून ते बाबा त्यांच्या संस्थेमध्ये होते. आज पाचवा दिवस आहे. 25/8/2025ला त्यांचे पालक म्हणजे त्या बाबांची मिसेस, मुलगा आणि मामा असे सगळ्यांशी कॉन्टॅक्ट करून सलमानने त्यांना, त्या बाबांना त्यांच्या ताब्यात सुरक्षित आणि चांगल्या रीतीने दिलेले आहे. ज्या वेळेला बाबांना मी पाहिलं त्यावेळी त्यांची अवस्था बघण्यासारखी होती. पायात चप्पल नव्हती, त्यांचे कपडे मळालेले होते, डोक्याला जखम होती. आणि आज जेव्हा बाबा पोलीस स्टेशनला आले त्यांच्या नातेवाईकांसोबत आणि सलमानसोबत, तर सलमानने त्यांना संस्थेमध्ये जाण्यापूर्वी आधी मेडिकलसाठी हॉस्पिटलला नेलं. त्यांच्या डोक्याची जी जखम होती त्याला त्यांनी टाके वगैरे टाकून जखमेवरती इलाज केला. त्याच्यानंतर स्वतः चप्पल दिलेली आहे. त्यांचं पालनपोषण 5 दिवसात खूप चांगल्या प्रकारे केलेलं आहे. आणि त्या दिवशीचे जे बाबा होते ते आणि आजचे जे बाबा आहेत ते आज एकदम त्यांच्या चेहऱ्यावर तेज आहे आणि हसतमुखाने आले आणि ते म्हणले, मला 5 दिवस असं वाटलं की मी माझ्या घरातच गेलो आहे. त्यांना त्या ठिकाणी छान मित्रही मिळाले आणि अशा प्रकारे ही संस्था काम करते.
तर नमस्कार, मी सलमान आतार, बिंग ह्युमन सामाजिक संस्था. याचा अर्थ बऱ्याच जणाला माहीत नाही, त्याचा अर्थ पहिले सांगतो. बिंग ह्युमनचा अर्थ होतो की माणूस म्हणून एक हात मदतीचा. तर त्याचप्रमाणे पंढरपूर ग्रामीण पोलीस स्टेशनचे PI madam Rekha Ghanwat यांनी मला 21 तारखेला रात्री 8:30 वाजता फोन केला होता की कोर्टीमध्ये त्यांना एक बेवारस व्यक्ती वाईट अवस्थेत, अंध अवस्थेत आणि जखमी अवस्थेत आढळून आला. तात्काळ मी तिथं जाण्याचा प्रयत्न केला, तिथं पोचलो. तर तिथं पोचल्यानंतर हे गृहस्थ मला दिसले. डोक्यात भली मोठी जखम होती, मागणं रक्तस्राव होत होता आणि कपडे वगैरे घाण होते. तर तिथनं घेतल्यानंतर मी प्रथम पंढरपूरला खाजगी दवाखान्यात नेऊन त्यांची ट्रीटमेंट केली आणि त्यांना आश्रमला घेऊन आलो. यूट्यूबच्या माध्यमातून त्यांचा व्हिडिओसुद्धा शेअर केला आणि त्याच माध्यमातून त्यांचा घरचा शोध लागला. तर हे समाजकार्य पूर्ण होताना सगळ्यात मोठा जो वाटा आहे तर पंढरपूर ग्रामीण पोलीस स्टेशनचे रेखा मॅडम गणवट असतील, पाटील साहेब असतील किंवा इथल्या सर्व लोकांचा एक खूप मोठा वाटा आहे याच्यामध्ये. तर खरंच पोलिसांकडे बघण्याचा बऱ्याच जणांचा एक हेतू वेगळा असतो, पण माणसातली माणुसकी जिवंत करणारा हा सामाजिक संदेश खरंच आज मॅडमच्या माध्यमातून सगळ्यांच्या पुढं आलेला आहे. आणि त्यांच्या जे आपल्याला गृहस्थ आढळून आले, नाव काय त्यांचं?
लक्ष्मण बारसकर.
लक्ष्मण बारसकर, जे परांडा या ठिकाणी राहत होते, त्यांच्या अशा प्रकारे पंढरपूरमध्ये पंढरपूर ग्रामीण पोलीस स्टेशनच्या वतीने मदत झाली. तर त्यांच्या कुटुंबियाच्या वतीने त्यांचा आभार व्यक्त केला जातोय, कारण हरवलेला व्यक्ती 4 दिवसात सुखरूप घरी जायचं कारण म्हणजे पंढरपूर ग्रामीण पोलीस स्टेशनचे PI म्हणजे रेखा मॅडम गणवट व इथलं पूर्ण स्टाफचं मी सुद्धा आभार व्यक्त करतो, कारण यांच्या सहकार्यामुळं हे शक्य झालेलं आहे. धन्यवाद.